जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंजारा समाजाचा प्रतिकात्मक अंत्यविधी आंदोलन. जिल्हाधिकारी कार्यालयातील उपोषणाला पंकजा मुंडे यांनी भेट दिली नसल्यानं बंजारा समाज आक्रमक. एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची बंजारा समाजाची मागणी. आज दिनांक सतरा रोजी बुधवारी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंजारा समाजानं अचानक रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं यासाठी बंजारा समाजाचे दोघे आंदोलक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे, मात्र अद्याप कोणतीही दखल प्रशासनानं घेतली नाही. पंकजा मुंडे जालना दौऱ्यावर असताना उपोषणस्थळी भेट दिली नाही, त्यामुळे बंजारा समाजाच्या आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करून प्रतिकात्मक अंत्यविधी आंदोलन केलंय. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी जालन्यात बंजारा बांधव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेत, मात्र त्यांच्या उपोषणाची प्रश- प्रशासनानं अद्याप दखल घेतलेली नाहीये. त्यामुळे आज बंजारा समाज बांधव आक्रमक झाले असून त्यांनी जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी राज्य सरकारनं बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेट तातडीनं लागू करावे अशी मागणी बंजारा बांधवांनी केली आहे.
आमची मागणी ही आहे की आम्ही हैदराबाद.
सात दिवसापासून बंजारा समाजाला एस टी आरक्षणात समाविष्ट करण्यासाठी आमचे दोन तरुण सात दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. तरी जिल्हा प्रशासनानं आणि राज्य शासनानं आमच्या दोन्ही तरुणांची कुठलीही दखल घेतली नाही, कुठलंही प्रशासनानं मदत केलेली नाही. इतका पाऊस पडतोय, सर्व वातावरण गढूळ आहे, ढगफुटी झाली, पण तरी सुद्धा प्रशासनानं आमच्या युवकांची कुठली दखल घेतली नाही. आज आम्ही उपोषण सोडवण्यासाठी पालकमंत्र्यांना सांगितलं होतं की तुम्ही येऊन प्रत्यक्ष स्थळी भेट द्या आणि आमच्या युवकांचं प्रकृती ढासळलेली आहे तरी यांचं उपोषण सोडवण्यात यावं आणि समाजाला एक विशिष्ट एस टी आरक्षणाचा दर्जा देण्यात यावा. तरी पण पालकमंत्र्यांना, प्रशासनानं, कलेक्टरांनी कुठलीही दखल घेतली नाही. त्या कारणाने समाज आक्रमक झालेला आहे आणि रस्ता रोको करण्यासाठी रोडवर बसलेला आहे.
मागणी एवढीच आहे, आज सतरा सप्टेंबर हालाकी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त पालकमंत्री माननीय पंकजाताई मुंडे या जालना जिल्ह्याच्या ध्वजारोहणासाठी आले असता आमचे बंजारा बांधव हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी आरक्षण देण्यात यावं त्यासाठी जवळपास सात दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. सात दिवसामध्ये कोणत्याही प्रशासनानं त्यांची दखल घेतली नाही, त्यांची आरोग्य खात्याने दखल घेतली नाही. आणि हालाकी आमची आज इच्छा होती की या जालना जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय पंकजाताई मुंडे आज येतील आणि कमीत कमी जे आमचे दोन बंजारा बांधव आहेत यांना भेट देतील, पण असं झालं नाही. आमच्या शिष्टमंडळाने काही लोक त्यांच्या गाडीचा पाठलाग केला, पाठलाग करून सुद्धा त्यांची भेट झाली नाही. पण आम्हाला असं वाटतंय जाणून बुजून बंजारा समाजाला टाळण्याचा प्रयत्न हा सरकार आणि हा शासन करत आहे.
महत्वाची गोष्ट म्हणजे तीनशे एकाहत्तर नुसार जो हैदराबाद स्टेट जो गॅजेट आहे त्यानुसार मराठवाडा लेवलवर म्हणजे मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्याला त्या तो गॅजेट लागू करता येतो. मराठवाड्यातील या आठ जिल्ह्यासाठी म्हणजे आदिवासी सवलती देता येते. तशा प्रकारचा प्रस्ताव राष्ट्रपती, तसा अधिकार राष्ट्रपतीला आहे. शासनाने राष्ट्रपतीकडे तशा प्रकारचा प्रस्ताव पाठवावा आणि आम्हाला मराठवाड्यापुरता का होईना तो तीनशे एकाहत्तर कलमानुसार तो गॅजेट आम्हाला लागू करावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे दोन उपोषण करते या ठिकाणी सात दिवस उपोषणाला बसले श्रीकांत राठोड आणि हरीश राठोड यांची प्रमुख मागणी हीच आहे की आम्हाला हैदराबाद गॅजेट लागू करावा, बंजारा समाजाचा आदिवासीमध्ये समावेश करावा. परंतु कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी किंवा राजकीय पुढाऱ्यांनी आजपर्यंत त्या उपोषणकर्त्याला भेट दिली नाही किंवा कोणत्या प्रकारची आरोग्य सुविधा पुरवली नाही. आज आमची म्हणजे इच्छा होती सगळ्यांची की या जिल्ह्याच्या पालकमंत्री ज्या आमच्याच विचाराच्या आहेत कमीत कमी त्या तरी या उपोषणकर्त्याला भेट देतील, आमचं सांत्वन करतील, आम्हाला धीर देतील, आम्हाला न्याय देण्याचं आश्वासन देतील. परंतु त्यांनी या ठिकाणी डोळे झाक करून आमच्याकडे पाठ म्हणजे पाठ करून त्या या ठिकाणावर निघून गेल्यात. हा सगळ्यात मोठा आक्रोश आमच्या जनसमुदायाच्या मनामध्ये निर्माण झाला आणि आमच्या जनसमुदायाने या बंजारा बांधवांनी या ठिकाणी असा निर्णय घेतला, जोपर्यंत जिल्हाधिकारी किंवा मंत्रालयातील एखादा मंत्री किंवा संत्री किंवा एखादा मान्यवर या ठिकाणी येत नाही आणि आमचं निवेदन घेत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावर उठणार नाही.